नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 8वे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण अवयव प्रत्यारोपण या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे तुम्हाला बघा काही आकृत्या दाखवलेल्या आहेत त्यांनी. मेंदू, आतडी, यकृत, हृदय, हाडं आणि ह्या मूलपेशी आहेत, त्याच्यापासून हे चेतापेशी आणि त्यापासून कशा प्रकारे हे अवयव तयार होतात, तर या संदर्भात तुम्ही वर्गामध्ये चर्चा करा. तर आता अवयव प्रत्यारोपण म्हणजे काय आणि ते कशासाठी करतात ते बघूयात आता आपण. तर जसं मानवी शरीराचं वय वाढत जातं किंवा अवयव वाढते, वयोमान, अपघात, रोग, आजार इत्यादी कारणांमुळे एकतर निकामी होतात किंवा त्याची कार्यक्षमता कमी होते. अशा परिस्थितीत संबंधित व्यक्तीचे जीवन असह्य होते व त्याच्या जीवाससुद्धा धोका निर्माण होतो. अशा परिस्थितीत जर त्या व्यक्तीस आवश्यक असलेला अवयव मिळाला तर त्याचे जीवन सुसह्य होण्यासाठी मदत होते आणि त्याचे प्राण पण वाचतात. अवयव प्रत्यारोपणासाठी अवयवदाता उपलब्ध असणे खूप गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीला किडनीची एक जोडी असते, त्यातील एक किडनी तुम्ही दान करू शकता, कारण एका किडनीच्या मदतीने तुमच्या शरीराचे काम जे उत्सर्जनाचं आहे किडनीचं काम ते चालू शकतं. आणि शरीराच्या आपल्या त्वचासुद्धा, काही भागावरील त्वचासुद्धा आपण दान करू शकते. पण अवयव प्रत्यारोपणाच्या वेळी काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं, काही घटकांच्या बाबतीत माहिती असणं गरजेचं असतं. जसं रक्तगट आहे, अवयवदाता किंवा घेणारा जो आहे गरजवंत त्याचा रक्तगट, रोग, व्याधी, वय ह्या सगळ्या गोष्टींचा त्यामध्ये विचार होणं गरजेचं असतं. आणि अवयव काही जे इतर अवयव आहेत ते जिवंत असताना दान करता येत नाहीत. जसं यकृत, हृदय, नेत्र हे काय आहेत, मरणोत्तरच दान करतात. यातून मरणोत्तर देहदान आणि अवयवदान यासारख्या संकल्पना पुढे आल्या आहेत. आता अवयवदान व देहदान. मानवाच्या मृत्यूनंतर परंपरेनुसार शवावर अंत्यसंस्कार करून त्याची विल्हेवाट लावली जाते. पण विज्ञानाच्या प्रगतीमुळे असं लक्षात आले की काही विशिष्ट परिस्थितीत मृत शरीरातील बरेच अवयव मृत्यूनंतर काही कालावधीपर्यंत चांगले असू शकतात. अशा अवयवांचा दुसऱ्या गरजवंत मानवास उपयोग करता येतो असे लक्षात आल्यानंतर देहदान आणि अवयवदान या संकल्पना पुढे आल्या आहेत.
आपल्या मृत्यूपश्चात आपल्या शरीराचा उपयोग इतर गरजवंत व्यक्तींना व्हावा व त्यामुळे त्यांचे जीवन सुसह्य व्हावे, त्याला जीवनदान मिळावे असा उदात्त हेतू अवयवदान आणि शरीरदान याच्या संकल्पनेत आहे. आपल्या देशात याविषयी चांगली जागरूकता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे व्यक्ती देहदान करू लागलेल्या आहेत. अवयवदान व देहदान यामुळे अनेक व्यक्तींचे प्राण वाचवण्यास मदत होते. अंध व्यक्तींना दृष्टी प्राप्त होते. यकृत, किडन्या, हृदय, हृदयाच्या झडपा, त्वचा अशा अनेक अवयवांचे दान करून गरजवंत व्यक्तींचे जीवन सुसह्य करता येते. तसेच देहदान केल्याने वैद्यकीय अभ्यासामध्ये संशोधन करण्यासाठी शरीर उपलब्ध होते. देहदानाविषयी समाजामध्ये जागृती वाढवण्यासाठी अनेक सरकारी आणि सामाजिक संस्था कार्यरत आहेत. हे नेहमी लक्षात ठेवा, अवयवदान व प्रत्यारोपण यावर कायद्याचा अंकुश असावा, कोणती व्यक्ती फसवली जाऊ नये. त्यासाठी ट्रान्सप्लांटेशन ह्युमन ऑर्गन्स ॲक्ट 1994 नंतर 2009, 2011 आणि 2014मध्ये केलेल्या सुधारणांद्वारे कायद्याचे संरक्षण दिले आहे. आता इथे दान करण्यायोग्य अवयव त्यांनी दाखवलेत, जसं हृदय आहे, स्वादुपिंड आहे, मूत्रपिंड, त्वचा, हाडे, यकृत, फुफ्फुस आणि डोळे.